नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आपल्याला एक थोडीशी टॅक्सच्या रिझल्ट नंतर चुणूक लागली होती, त्या पद्धतीनं कट ऑफ एकशे वीस प्लस गेलेला आहे. खरं तर ज्या लोकांनी साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद असा कट ऑफ गृहीत धरून मागच्या चार पाच महिन्यापासून टायपिंगची प्रॅक्टिस चालू केली होती, त्यांच्यासाठी हा एक शॉकिंग रिझल्ट आहे. आणि खरं तर मागच्या वेळेस आपल्याला व्हिडिओ करण्याची गरजच यासाठी वाटली होती की बऱ्याच मुलांनी खूप अपेक्षा ठेवून आणि अगदी म्हणजे साठ मार्क असणारे, साठ प्रश्न बरोबर असणारे, म्हणजे नेट एकशे वीस मार्क असणाऱ्यांनी पण प्रॅक्टिसची टायपिंगची प्रॅक्टिस चालू केली होती. आणि कुठेतरी त्यांची एक मानसिक तयारी व्हावी, कुठेतरी त्यांना या पद्धतीच्या कट ऑफसाठी आपण तयार करावं, यासाठी खरं तर तो एक प्रयत्न होता. पण तो प्रयत्न बऱ्यापैकी लोकांना पटलेला नव्हता आणि ते साहजिक आहे. बघा, मी अजिबात त्यांना दोष देणार नाही की ज्यांनी ट्रोल केलं किंवा फार विचित्र पद्धतीनं कमेंट केला. काहींनी तर बेअक्कल आहेत किंवा तुमचे केस याच्यामुळे गेले वगैरे. मला त्याचा फारसा फरक पडत नाही, कारण आपण कट ऑफ किंवा बाकीच्या गोष्टींच्या खूप पुढे गेलेलो आहे. जेव्हा कट ऑफचा क लोकांना माहित नव्हता तेव्हा आपण दोन हजार एकोणीसचे व्हिडिओ मी मुद्दाम चॅनल टाकले होते की तेव्हापासून आपण कट ऑफ करतोय. त्यामुळे ही गोष्ट माझ्यासाठी नवीन नव्हती. ते ट्रोलिंग करणारे ही कोण होते मी बऱ्यापैकी रेकॉर्ड्स बघितले. काही लोक आपल्या फीसमुळे म्हणा कशामुळे नाराज झालेले काही विद्यार्थी त्यामध्ये दिसले. एक विद्यार्थी तर त्यानं मागच्या वर्षी आपली बॅच सर नंतर पैसे देतो म्हणून मला टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये ऍड करायला लावलं आणि नंतर मी बघितलं त्यानं चॅट हिस्ट्री डिलीट केली, मग मी त्याला त्या बॅचमधून काढून टाकलं. त्याचा राग म्हणून त्यानं बऱ्यापैकी ट्रोलिंग केलेलं मला त्या ठिकाणी बघायला मिळालं. असो, ह्या गोष्टी होत असतात जेव्हा तुम्ही एखाद्या कमर्शियल फील्डमध्ये उतरत असतात, त्या गोष्टी part and parcel of your business असतं. त्याबद्दल फार जास्त बोलण्याची आवश्यकता मला त्या ठिकाणी वाटत नाही. पण काही लोकांनी फार वैयक्तिक लेवलला जाऊन टीका केली. मला असं वाटतं तुमचा मेसेज पुढच्याला कन्वे करण्यामध्ये पण एक स्किल असतं. म्हणजे मी याच्या आधी पण एक उदाहरण दिलं होतं की एखाद्याला ट्रोल करताना किंवा कोपरखळी मारणे ज्याला आपण म्हणतो, तुम्ही प्रमोद महाजनांचा काळ बघा, गोपीनाथ मुंडेंचा, त्यावेळेस शरद पवार बघा, हे बरोबर त्यांना जे कन्वे करायचं ते करायचे आणि एकदम मार्मिक शब्दामध्ये त्या गोष्टी सांगायचे. मला वाटतं कुठेतरी ते आजकाल लोकांमध्ये लॅकिंग आहे आणि पेशन्स राहिलेला नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रत्येकामध्ये पेशन्स राहिलेला नाहीये. आणि आभासी जगामध्ये काय होत असतं ना की एवढ्या गोष्टी फास्ट होत असतात, म्हणजे एका मिनिटामध्ये एका रीलमध्ये एवढ्या गोष्टी तुम्ही ऐकता, पुढची रील लगेच आलेली असते, तर तुम्हाला त्यावर प्रोसेसिंग करायला वेळ मिळत नाही आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी क्विक पाहिजे असतात, क्विक रिझल्ट पाहिजे असतात. तुम्हाला लगेच बॅच लावली की रिझल्ट आलेले पाहिजेत, परीक्षा दिली की पास झालेलं पाहिजे. आणि कुठेतरी एक पेशन्स कमी होणं आणि मग त्या कमी झालेल्या पेशन्समधून या प्रकारच्या कमेंट म्हणा, ट्रोल करणं म्हणा, आणि मग जेव्हा असा एक कट ऑफ लागतो, जेव्हा आपण अपेक्षा घेतलेल्या असतात, तेव्हा खूप मोठा शॉक त्या ठिकाणी आपल्याला बसलेला असतो. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी प्रॅक्टिकली आपण या गोष्टीकडे बघितलं पाहिजे, रिॲलिटी समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि मला वाटतं कुठेतरी तेच करण्याचा प्रयत्न आज आपण करूया. एक काय झालं, मी जे ऑब्झर्व केलंय ना, एक आभासी जग तयार झालंय बघा. काही मुलं दरवर्षी मी बघतो, म्हणजे आता नाही, मागच्या चार पाच वर्षापासून बघतो की त्यांनी एक मनाची धारणा केलेली असते की आपल्याला जेवढे मार्क पडलेत त्याच्या आसपास कट ऑफ राहील. मग बरेच लोक तर क्लर्कच्या केसमध्ये पासष्ट ज्यांना होते ते म्हणजे हा माझं तर आरामातच होणार आहे. म्हणजे एक आभासी आपण रियालिटी तयार करतो, जी गोष्ट अस्तित्वात नाही ती मानून आपण पुढे चालतो आणि मग कुठेतरी एक भ्रम निराश आपला अशा ठिकाणी होतो आणि बऱ्याच वेळेला तो खूप शॉकिंग रिझल्ट असतो. बऱ्याच लोकांच्या भावना काही काही वेळा त्या कंट्रोलमध्ये राहत नाहीत आणि काही चुकीचे पाऊल त्या ठिकाणी पडू शकतात. त्यामुळं एक रियालिटी ऍक्सेप्ट करणं आपल्याला जमलं पाहिजे. रिअल फॅक्ट्स जे आहेत ते आपल्यासमोर आल्या पाहिजे, आपण त्या मान्य केल्या पाहिजे, ऍक्सेप्ट केल्या पाहिजे, त्याच्यावर प्रोसेसिंग करून आपण पुढे गेलं पाहिजे. याची मला वाटतं कुठेतरी फार जास्त गरज या ठिकाणी आहे. कट ऑफचा तर काय आपण मी सांगितलं म्हणून लागला वगैरे असा काही प्रकार नाहीये. फक्त टॅक्सचा रिझल्ट लागल्यानंतर माझे जे काही जवळचे मित्र आहेत जे मला बऱ्यापैकी कट ऑफ मध्ये मदत करत असतात, त्यांनी सरळ ते कॅल्क्युलेशन्स करून दाखवले होते की सत्तावीसशे मुलं काहीतरी घेणार आणि एवढ्या मार्कामध्ये तेवढे मार्क मुलं मिळतील, त्यामुळे कुठेतरी कट ऑफ एकशे वीसच्या खाली येईल असं वाटत नाही. आणि त्यामुळे मी ती शक्यता सांगितली होती की सुरुवातीला मला असं वैयक्तिक लेवलला वाटलं होतं, खरं तर मी ना परीक्षा दिलेली होती ना याच्या आधी कुठला कट ऑफ बनवला होता या क्लर्कच्या बाबतीमध्ये, पण ओव्हरऑल जे काय मार्केटमधली चर्चा, विद्यार्थ्यांचे मार्क बघून वाटत होतं एकशे अकराच्या वर कट ऑफ जाणार नाही. पण जे टॅक्सच्या रिझल्ट नंतर जे मित्रांनी कॅल्क्युलेशन सांगितले त्याच्यानुसार असं एक ठाम मलाही वाटायला लागलं होतं की एकशे वीसच्या खाली कट ऑफ काही येणार नाही आणि ऍक्च्युअल मध्ये ती गोष्ट झालेली आहे. बघा, ज्या मुलांचा रिझल्ट गेला त्यांच्यासोबत मी आहेच आहे, कायम मी आहे. मी नेहमी हे सांगत आलो की रिझल्ट येवो न येवो मी तुमच्या सोबतच आहे, त्याबद्दल काही डाऊट नाहीये. पण कुठेतरी एक दोन दिवसानंतर आपण प्रॅक्टिकल विचार करणं गरजेचं आहे. लगेच लगेच डिसिजन घेतला नाही पाहिजे, कारण जेव्हा तुमच्या भावना वर्चस्वाच्या स्वरूपामध्ये असतात, when your emotions are dominating, your decisions are irrational, mostly they are driven by the emotions. त्यामुळं एक rational decision, fact based decision, merit based decision घेण्यासाठी हा एक फेज दोन तीन दिवसाचा जाऊ दिला पाहिजे. थोड्याशा भावना तुमच्या त्याच्यावर आवर घालता आली पाहिजे किंवा त्या थोड्याशा कमी झाल्या पाहिजे, तेव्हा कुठे तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. आणि काही काही विद्यार्थी मला, मी फार फॉर्च्युनेट समजतो, मी फार लकी समजतो की काही विद्यार्थी खूप चांगले आहेत. एका विद्यार्थ्याने मला फक्त thanks गिव्हिंगसाठी फोन केला की सर तुमच्यासारखे मार्गदर्शन भेटले, त्यात माझं खूप सुख आहे. आत्ताच आपल्याशी जोडले गेले होते, त्यांनी डिसिजन घेतला की सर माझं एक शॉप आहे, मी ते शॉप कंटिन्यू करतोय आणि मी स्पर्धा परीक्षा थांबवतोय. मला असं वाटतं कुठेतरी त्यांनी हे ठरवलं होतं की जर रिझल्ट नाही आला तर आपल्याला हे करायचंय, त्यामुळं निश्चितच त्यांनाही त्रास झाला. मला म्हणले सर मी थोडा वेळ रडलो पण आणि पण मी आता माझी मानसिक तयारी केलेली आहे, मला जे काय पुढे करायचंय ते मी करणार आहे. मला असं वाटतं कुठेतरी या पद्धतीनं आपण गोष्टींकडे बघितलं पाहिजे. मी कधीच कोणाला म्हणणार नाही रडू नका, तो एक सेफ्टी वॉल असतो की तुमच्या इमोशन्स एक्सप्रेस करण्याचा.
लिटरली जेव्हा रिझल्ट बघितला मलाही भरून आलं होतं, कारण माझ्या जवळचे विद्यार्थी, माझे जवळचे मित्र जे काही काही पाच पाच सात सात वर्षापासून तयारी करत होतात, ज्यांना आतापर्यंत काही पोस्ट मिळालेली नव्हती, ओळखीचे लोक होते, ते खूप एक आस लावून त्या ठिकाणी प्रॅक्टिस करत होते आणि त्यांचं रिझल्टमध्ये नाव नाही आलं. त्यामुळं मलाही थोडंसं काय म्हणता येईल त्याला इमोशन्स थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये होत्या. म्हणून मी म्हटलं होतं की मी तोपर्यंत व्हिडिओ बनवणार नाही जोपर्यंत मी माझ्या शंभर टक्के यामध्ये देऊ शकणार नाही. आणि त्या पद्धतीनं त्या गोष्टी होत गेल्या. त्यामुळे कुठेतरी रियालिटी ॲक्सेप्ट करणं आपल्याला हे हळूहळू शिकावं लागेल, ते समजून घ्यावं लागेल. आणि ही गोष्ट फक्त Mpsc किंवा स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत नाहीये, इन जनरल लाईफमध्ये पण घरगुती व्यवहार असतील, समाजामधले व्यवहार असतील किंवा तुमचे कमर्शियल व्यवहार असतील, त्या ठिकाणी मला असं वाटतं कुठेतरी तुम्ही ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की रिझल्ट लवकर मिळणार नाहीयेत, आपल्या त्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत, चॅलेंजेस भरपूर असतील आणि बऱ्याच वेळेला असं होईल की एक्सपेक्टेड पद्धतीनं गोष्टी होणार नाहीत. आपल्याला असं वाटेल की आपण पाच लाख इन्व्हेस्ट केले की एका वर्षात आपल्याला एक पन्नास हजार रुपये रिटर्न्स त्यामधून मिळायला पाहिजे, बऱ्याच वेळेला असं होणार नाही. तर त्या ठिकाणी आपली मानसिक तयारी असली पाहिजे. आपल्याला प्रत्येक गोष्टीचे प्रॉज कॉन्स म्हणजे फायदे तोटे, लिमिटेशन्स ज्याला म्हणतो ते आपल्याला माहीत असणं फार गरजेचं असतात. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही थोडंसं फॅक्ट चेक केलं, तुमच्या असं लक्षात येईल की सक्सेस रेट किंवा ज्याला आपण at the end of the day एखाद्यानं तीन वर्ष इन्व्हेस्ट केल्यानंतर त्याला काही ना काही पोस्ट मिळते, असं किती विद्यार्थ्यांचं प्रमाण आहे, तर मला वाटतं एक टक्क्याच्या वर पण ते जाणार नाही. ही फॅक्ट प्रत्येकानं फार काळजीपूर्वक समजून घेतली पाहिजे. कुणाचं खच्चीकरण करणं किंवा कुणाला ह्या फील्डपासून बाजूला करणं हा अजिबात उद्देश नाहीये. पण काही काही गोष्टी आपण त्याला काय म्हणतो त्या साक्षी भावाने त्या बघितल्या पाहिजे आणि आपण त्या ऍक्सेप्ट करणं फार गरजेचं आहे. कट ऑफ का जास्त गेला याच्या आधी पण मी गोष्ट बोललो होतो, आता त्याविषयी मला असं वाटतं थोडंसं बोलणं गरजेचं आहे. बघा, कॉम्पिटिशन वाढते हे तर सगळेच लोक म्हणतात. बऱ्याच लोकांनी कॅल्क्युलेशन्स लावले की जागा जास्त आहेत, कट ऑफ कमी लागेल. एक जे कमेंट्स फार इंटरेस्टिंग होत्या आणि मला सगळ्यात जास्त आवडलेली कमेंट एकाची होती की सर म्हणलं मी चार पाच शिव्या शोधून ठेवतोय तुमच्यासाठी, जेव्हा कट ऑफ लागेल तेव्हा मला तुम्हाला त्या शिव्या द्यायच्यात. तर मी तेव्हा म्हटलं की अरे ग्रॅज्युएशनला मी जीएस होतो मेडिकल कॉलेजचं, मला माहिती आहे काय करतात, मला सवय लागली कोणी शिव्या दिल्या की ते अंगावर फुलं पडल्यासारखे वाटतात आणि दगडही त्याच बोरीला लागतात ज्या बोरी झाडाला बोरं लागतात. त्यामुळे मी फॉर्च्युनेट समजतो की आपण काहीतरी चांगलं करत आहोत म्हणून लोक ट्रोल करतायत. त्या गोष्टीमध्ये मी कधी पडत नाही शक्यतो. पण दुसरा विषय होता की कट ऑफ का वाढतोय, तर एक गोष्ट फॅक्ट आता ही तुम्हाला काळजीपूर्वक समजून घेणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये काही काही लोक आपल्या बॅचेस चालवण्यासाठी एक प्रोपोगंडा चालवतात की लॉजिक असं काही नसतं, अप्रोच वगैरे असा काही प्रकार नसतो. मला असं वाटतं जे लोक लॉजिक नाही असं म्हणतात ते सायन्स नाकारतात. लॉजिक म्हणजे इंडक्टिव्ह डिडक्टिव्ह लॉजिक नावाचा जो प्रकार आहे किंवा तर्कशास्त्र, आपण त्याला शास्त्र म्हणतो. जेव्हा जेव्हा जिथं सायन्स येतं आणि तुम्ही जर एखाद्या सायन्सला नाकारता याचा अर्थ तुम्ही बेसिक गोष्टीमध्येच खूप प्रॉब्लेमॅटिक गोष्टी क्रिएट करताय. आणि बरेच लोक असे आहेत त्यातले की त्यांच्या कधी प्रिलिम्सही निघत नाहीत. आणि मग ह्या मार्केट ड्रिव्हन या वर्ल्डमध्ये तुम्ही पण ओढल्या जातात किंवा तुम्ही त्यामध्ये काय म्हणतात त्याचा एक भाग होऊन जातात. ही गोष्ट पहिले समजून घेतली पाहिजे की एक लॉजिक किंवा अप्रोच ज्याला आपण म्हणतो की जिथं आपलं नॉलेज कमी पडतं, जिथं आपल्या नॉलेजनं आपला प्रश्न सुटत नाही, त्या ठिकाणी एखादा तो प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला आपल्यासोबत काहीतरी असलं पाहिजे. मग त्याला कोणी नाव दिलं, ठोकताळे समजा मी दिलं, राईट लॉजिकल अप्रोच मी दिलं, काही लोक ट्रिक्स म्हणतात, काही अजून काही म्हणतात, पण त्या गोष्टी असणं गरजेचं आहे. ही गोष्ट पहिले ठामपणे तुम्ही स्वतःला सांगून घ्या. आणि कोणी जर असं सांगत नसेल, कोणी सांगत असेल की बाबा हे असं लॉजिक वगैरे अप्रोच ठोकताळे असं काही नसतं, पहिले ती गोष्ट डिलीट मारा. ते चॅनल पाहिजे तर डिलीट करा किंवा त्या व्यक्तीला तुमच्या डिक्शनरीमधून डिलीट करा, त्याशिवाय हे होणार नाही. ही गोष्ट फार ठामपणे मी गोष्ट सांगतो, ही समजून घ्या. दुसरी गोष्ट काय की मार्केटमध्ये मागच्या दोन तीन वर्षात तुम्ही बघितलं असेल एकवीस हजार सारखे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचे बुकलेट आलेत. मागच्या तीन चार वर्षात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना जवळपास सगळे पीवायक्यू पाठ झालेत. त्याच्यावर एखादा क्वेश्चन रिपीट झाला की त्यांचा तो हमखास बरोबर येतो. तिथे एक कॉम्पिटिशन आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याच लोकांनी टॉपर्सने पण खूप सारे सेशन्स टेलिग्रामच्या माध्यमातून, युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून, मेंटरिंगच्या बॅचच्या माध्यमातून आणल्यामुळं त्यांना विद्यार्थ्यांना हे सांगता आलं की एक्झॅक्टली पास होण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे किंवा काय केलं म्हणजे पास होतं. ह्या गोष्टी नवीन नवीन विद्यार्थ्यांना त्यातल्यात मागच्या तीन चार वर्षात पोस्ट कोविड किंवा जस्ट कोविडच्या आसपास ज्यांनी तयारी चालू केली त्यांना ह्या फार लवकर कळल्या. ज्या आम्हाला कळायला पाच पाच सात सात वर्ष लागले त्या विद्यार्थी इतके फॉर्च्युनेट होते की त्यांना एक किंवा दोन वर्षामध्ये त्या कळाल्या. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट खूप लवकर येत आहेत. आपण सुनील टाकळेंचं एक्झाम्पल बघितलं की तेवीसव्या वर्षी त्या ठिकाणी त्यांना डीसी मिळालं. प्रमोद खमाट जे आहेत तर त्यांना एमपीएससीच्या पहिल्या प्रयत्नात यश मिळालं. तुम्ही ह्या गोष्टी प्रॅक्टिकली समजून घेतल्या पाहिजे की एखाद्या परीक्षेची नीड काय, त्या परीक्षेची गरज काय आणि कुठल्या गोष्टीमुळे आपले एक एक मार्क वाढणार आहे, आपले सिलेक्शनचे फायदा होणार आहे. इथं कोणी तुमची ठोकताळ्याची बॅच चालवण्यासाठी तुम्ही आलेला नाहीयेत किंवा एखाद्याची कंटेंटची बॅच चालवण्यासाठी आला नाहीत. तुम्हाला इथं पोस्ट पाहिजे त्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात आणि ती पोस्ट मिळण्यासाठी जे काय करावं लागेल ते मी करेल. आठ तास अभ्यास असेल, दहा तास अभ्यास असेल किंवा स्वतः त्याचं सेल्फ अनालिसिस असेल, प्रत्येकानं बॅच घेतली पाहिजे असं गरजेचं नाही. मी हे कायम सांगत आलो, ही गोष्ट लक्षात घ्या. जे लोक स्वतः प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवर काम करू शकतात, जसं सुनील टाकळे यांनी स्वतः केलं, त्यांना ते वर्क झालं. अजून बरेच विद्यार्थी आपल्या समोर आहेत की ज्यांनी स्वतः पीवायक्यूवर काम केलं, तो अप्रोच शोधून काढला, त्यांना ते लॉजिक मिळालं आणि त्याच्या बेसिसवर त्यांनी कुठेतरी चांगलं यश किंवा चांगल्या मार्कांनी पास होण्याचं त्या ठिकाणी केलेलं आहे. तर ही गोष्ट आपल्याला पहिली समजून घेतली पाहिजे. अजून दुसऱ्या गोष्टी ज्या असतात बघा, म्हणजे पन्नास कोटीचं मार्केट जे म्हणलं ना, मार्केटचा बाजार उठला, तर तो प्रकार काय असतो, बरेचसे लोक असे असतात की ज्यांचे सेल्फ इंटरेस्ट त्या ठिकाणी असतात. बघा आता आपणही बॅचेस चालवतो म्हणजे आपण काय खूप दान धर्मच करतो असा प्रकार नाहीये. म्हणजे मी त्यातला नाहीये की ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं. आपल्याही बॅचेस चालतात, पण मला वाटतं माझी अजून तेवढी हे झाली नाहीये की अं, काहीतरी आपली बॅच चालावी म्हणून काहीतरी खोटं बोलावं किंवा खोटा कट ऑफ सांगून काहीतरी गोष्टी कराव्या. बऱ्याच लोकांनी कमेंट केलं की सर तुमच्या बॅच चालाव्या म्हणून तुम्ही ही गोष्ट सांगताय. म्हणलं क्लर्कची ना आपली बॅच होती ना टायपिंगचं आपलं कुठलं सेंटर होतं आणि असतंही तरी मला नाही वाटत की मी एवढ्या लेवलला गेलो असतो की आपली बॅच चालावी म्हणून आपण साठ सत्तर कट ऑफ सांगणं. आणि बघा आता मला वाटतं त्यांचाही काही दोष नाहीये, ते तिथं धंदाच करायला बसलेत, प्रॉपर व्यवसाय करायला त्या ठिकाणी बसलेत. आणि कॅपिटलिझम मध्ये कॅपिटलिझम मध्ये इमोशन्स नसतात. कॅपिटलिझम सोशलिझमच्या अपोजिट असतं. तिथं प्रॉफिट मेकिंग हा एकमेव मोटिव्ह असतो आणि जिथं exploitation of clients, exploitation of customers जे असतं तो त्याचा बेस आहे कॅपिटलिझमचा. आणि हे सगळं जे काही कॅपिटलिझम आहे तो त्याचा एक भाग आहे. त्यामुळं मी त्यांना अजिबात दोष देणार नाही, मी दोष कोणालाच देणार नाही. मला वाटतं कुठेतरी तुम्ही इथे चुकतायत की तुम्हाला ती गोष्ट कळत नाहीये, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय आणि कोणीतरी आपल्या मनासारखं बोलतंय म्हणून तो व्यक्ती चांगला आहे. ह्या जगात जर तुम्ही वावरत असाल तर आयुष्यात खूप मोठी चूक तुम्ही करताय. मला असं वाटतं की राहुल द्रविडनी एक एक्झाम्पल दिलं होतं की राहुल द्रविड म्हणला माझ्या आयुष्यात सगळ्यात चांगला व्यक्ती मला जर कोण भेटला असेल तर ती माझी आजी होती, कारण माझ्या आजीने मला माझी तारीफ करण्यापेक्षा कधी माझ्या चुकाच दाखवलेल्या आहेत. आणि तो म्हणला की नेव्हर मॅरी अ फॅन, जो तुमची सारखी तारीफ करतो त्या माणसासोबत कधी लग्न करू नका. त्याचा सांगण्याचा अर्थ होता की कोणीतरी तुम्हाला फक्त एक आभासी जगामध्ये वा वा तू खूप भारी, तू खूप छान असं करून सांगत असेल तर कुठेतरी तुम्ही चुकताय. तुमच्या चुकांवर, तुमच्या होणाऱ्या चुकीच्या पद्धतींवर कोणीतरी बोट ठेवलं पाहिजे, कोणीतरी सांगितलं पाहिजे, कोणीतरी समजावलं पाहिजे की अरे दादा ही गोष्ट तू अशा पद्धतीनं करू नको, यानं तुला फायदा होणार नाहीये. तर अशा लोकांची तुम्हाला गरज आहे. मला असं वाटतं काही काही गोष्टी ह्या कटू असतात पण त्या घेतल्याशिवाय, जसं अँटीबायोटिक म्हणा किंवा बाकीच्या गोळ्या खाताना खूप कडू असतात पण त्या घेतल्याशिवाय तो आजार बरा होत नाही, तशा पद्धतीनं काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, त्या ऍक्सेप्ट कराव्या लागणार आहेत, ते चॅलेंजेस ऍक्सेप्ट करून पुढे जावं लागणार आहे. ते बऱ्यापैकी न पचणारे असणार आहेत, न पटणारे असणार आहेत, पण ते केल्याशिवाय तुम्हाला या फील्डमध्ये तरी यश मिळणं फार अवघड आहे. दुसरी गोष्ट, अजून जर आपण जागांचा विचार केला, बरेच लोक म्हणले सात हजार जागा आहे, कट ऑफ त्या मानानं कमी येईल, प्रिलिमचा कट ऑफ एकोणावीसच लावला आणि त्या प्रिलिमच्या एकट्या कट ऑफवर मला वाटतं आपण लोअर कट ऑफ पस्तीस सांगितला, ज्यावेळेस एकोणावीस कट ऑफला सांगितला ना त्याच वेळेस मला कळलं होतं की आपल्याला कट ऑफ बद्दल जास्त काही कळत नाही. त्यामुळे मी त्या भानगडीत पडलोही नाही. मी प्रिलिम्स झाल्यानंतर किंवा मेन्स झाल्यानंतर इमिडिएटली कट ऑफच्या भानगडीत पडलो नाही किंवा मी सांगितलं पण नाही. ते प्रिलिमचा सांगितला होता, मेन्सचा सांगितला नाही. आणि कुठेतरी बऱ्याच लोकांनी, आता याच्यामध्ये दोन प्रकारचे लोक तुम्हाला बघायला मिळतील. जे लोक प्रामाणिकपणे जस्ट मेहनत घेऊन कट ऑफ सांगत असतात त्यांनी तो एकोणीसचा अंदाज घेऊन कट ऑफ सांगितला. पण यात काही लोक असे होते की ज्यांना स्किल टेस्ट सेंटर चालवायचे होते, काहींना अजून काय काय करायचं होतं, आणि जर त्यांनी जाणून बुजून ही गोष्ट केलेली असेल तर मला असं वाटतं कुठेतरी जरी तुम्ही कॅपिटलिझमचा भाग असाल, जरी तुम्ही व्यवसाय करत असाल, तरी तुमचं टार्गेट, तुमचं क्लायंट्स जे आहेत तर ते फार काही बलाढ्य लोक नाही आहेत, फार गोरगरिबीतून आलेले विद्यार्थी आहेत. बरेच विद्यार्थी मला शेअर करत असतात, त्यामुळे लक्षात येतं परिस्थिती किती गंभीर आहे. काही लोकांचे घरामध्ये दुर्धर आजाराने ग्रस्त पॅरेंट्स, आई वडील आहेत, नातेवाईक आहेत. काही लोक नाईटचा जॉब करून, काही लोक स्विगीवर काम करून, काही लोक स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करून अभ्यास करत आहेत. आणि मला असं वाटतं, मी खूप वेळा ही गोष्ट सांगितली की फीस वाढवायची म्हणजे मला खूप वेळेला विचार करावा लागतो त्या विद्यार्थ्याचा की ज्या विद्यार्थ्याकडं ती बॅच करायची इच्छा आहे पण त्याच्याकडे ते पैसे नाही आहेत. आणि कुठेतरी या विद्यार्थ्यांचा टळटळा किंवा पाप तुम्हाला लागल्याशिवाय लाग राहणार नाही मला असं वाटतं. फार मी असं एवढ्या एक्स्ट्रीम लेवलला कधी बोलत नाही, पण ज्या पद्धतीनं हा काही बाजार चाललेला होता किंवा ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, ह्या बिलकुल मला ना पटणाऱ्या गोष्टी नाही आहेत. त्यात कोणीही असू देत, मग म्हणजे उद्या मी जरी असलो त्या गोष्टीमध्ये तरी ही गोष्ट अजिबात चांगली नाहीये किंवा ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे की तुम्ही फक्त आपली बॅच चालावी किंवा आपलं काहीतरी एक गोष्ट चालावी म्हणून तुम्ही मुद्दाम म्हणून कट ऑफ कमी सांगितला, जेव्हा की तुमच्याकडे आलेल्या फॅक्ट्स ह्या अशा होत्या की त्या फॅक्टनुसार कट ऑफ शंभरच्या खाली येणार नव्हता, तुमच्याकडे तेवढा डेटा आलेला होता, तरी तुम्ही फक्त या गोष्टीसाठी सांगितलं की नाही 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 कट ऑफ कमीच लागेल, मी गॅरंटी देतो वगैरे. त्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. आणि अजून एक गोष्ट सांगतो, आपला कट ऑफ कधीच बरोबर आलेला नाही, पण चांगली गोष्ट एवढी की आपल्या कट ऑफच्या खाली कधी कट ऑफ एमपीएससीचा लागलेला नाही. आपण जेवढे एक्सपेक्टेड सांगितले त्याच्यापेक्षा वरच सांगितले. तेही कारण मी सांगतो, दरवेळेला मी जेवढा कट ऑफ सांगतो बरोबर त्याच आसपास कट ऑफ असतो, पण शेवटी जेव्हा व्हिडिओ बनवायला घेतो तो आम्हाला त्या विद्यार्थ्यांचा विचार वाटतो की जे लोक जस्ट बॉर्डरवर आहेत, आपण त्या लेवलला कट ऑफ सांगितलं की बऱ्याच लोकांचं अवसान निघून जाणे किंवा गळून जाणे हा प्रकार होतो. त्यामुळे मुद्दामून मी थोडा पॉझिटिव्ह ओरिएंटेड थोडा कमी सांगत असतो. तिथेही परत बॅचला ऍडमिशन घ्यावं असं माझ्या कधी डोक्यातही येत नाही किंवा माझी तेवढी गरज अजून वाढलेली नाहीये की मला एवढे पैसे लागतील. सतरंजीवर अजूनही मी झोपू शकतो आणि सगळ्यांना माहिती आहे, पेठेत आल्यानंतर मित्रांच्या रूमवर सतरंजीवरच झोपतो. म्हणजे माझी गरज काही खूप जास्त मोठी नाहीये की मला करोडोमध्ये पैसे लगेच इमिडिएटली पाहिजेत. म्हणजे त्या पद्धतीनं तरी मी कधी कमर्शियल विचार करत नाही. काही लोक म्हटले तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज मिळावे म्हणून तुम्ही या गोष्टी करता. मी यार कधी जस्ट सबस्क्राईब करा किंवा ते बेलचं बटन दाबा ह्या भानगडी कधी तुम्हाला एक व्हिडिओ फक्त मला दाखवा तुम्ही की मी म्हटलोय कोणाला ह्या गोष्टी करा. आणि तरीही बऱ्याच विद्यार्थ्यांनी काहींनी जाणून बुजून ट्रोल केलं, काही नवीन होते, नवीन लोकांचा तर तो काय स्वभावाचा भाग असतो, त्यामुळं त्या गोष्टी सोडून द्या. तर आपला जो मूळ मुद्दा होता की कट ऑफ वाढतोय, मेंटरिंग खूप जास्त वाढलेलं आहे, ऑनलाईन क्लासेसची उपलब्धता वाढलेली आहे. म्हणजे एखाद्या गडचिरोलीमध्ये अभ्यास करणारा विद्यार्थीही त्या बॅचेस करू शकतो, जो पुण्याच्या सदाशिव पेठेत, नवी पेठेत राहून बॅच करू शकतो. त्यामुळे कुठेतरी मार्गदर्शन लवकर अवेलेबल होत चाललेलं आहे. रिसोर्सेस खूप वाढलेले आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिसच्या मार्केटमध्ये तीन तीन चार चार पुस्तकं आपल्याला बघायला मिळतात. आता मेन्सचं आपलं पण एक बुक त्याच्यामध्ये ऍड झालेलं आहे. आणि नुसतं आपल्या बॅचचा विचार केला तर मागच्या वर्षी जवळपास साडेआठशे नऊशे कंबाईनच्या बॅचला विद्यार्थी होते आणि साडेआठशे नऊशे राज्यसेवा प्रिलिम्सच्या बॅचला ऍडमिशन होते. राज्यसेवा राईट लॉजिकल अप्रोच आत्ता आपल्याकडे हजार ऍडमिशन झालेत, कंबाईनच्या ऍड नसताना पाचशे ऍडमिशन झालेत. हे दोन तीन हजार विद्यार्थी जे आहेत ना, तर निश्चितच यांना काहीतरी गोष्टी ऍडव्हान्टेजच्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला रिझल्टमध्येही ते बघायला मिळतं. आणि असे भरपूर मार्केटमध्ये बॅचेस आहेत किंवा असे भरपूर विद्यार्थी आहेत ज्यांना ह्या गोष्टीवर काम करण्याची सवय लागली आहे किंवा त्यांना ती गोष्ट कळली आहे. त्यामुळं जिथं विद्यार्थ्यांना शंभर पैकी साठ मिळायचे, आजकाल पासष्ट सत्तर मिळणं तेवढं अवघड राहिलेलं नाहीये. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पण कट ऑफ अशाच पद्धतीनं वर जातील, जागा वाढल्या म्हणजे कट ऑफ कमी येईल असं आपल्याला आत्ता तरी बघायला मिळत नाही. राज्यसेवेच्या बाबतीमध्ये ही फार काळजीपूर्वक गोष्ट लक्षात घ्या की भीती दाखवत नाहीये, पण प्रामाणिकपणे ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. जे लोक ऑलरेडी सर्व्हिसमध्ये आहेत, ऑब्जेक्टिव्हची शेवटची परीक्षा असल्यामुळं ते लोक एक प्रकारे सुट्ट्या टाकून म्हणा काही म्हणून अभ्यास चांगल्या पद्धतीनं करताय. बऱ्याच लोकांना पोस्ट अपग्रेड करायच्या आहेत. बरेच लोक मागच्या चार पाच वर्षापासून पोस्ट विना आहेत, त्यांना पोस्टची गरज आहे, ते खूप एकदम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी अभ्यास करत आहेत. तर अशा अनुषंगानं आपण कुठेही मागं राहता कामा नये. अभ्यासाच्या बाबतीमध्ये म्हणा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अनालिसिस करण्याच्या बाबतीमध्ये म्हणा किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये. फक्त एवढंच की जे टॉपर्सचे आपण व्हिडिओ किंवा सेशन्स घेतोय त्या गोष्टी तुम्ही जाणीवपूर्वक काळजीपूर्वक बघितल्या पाहिजे. आता प्रमोद चौगुले सरांनी जे सांगितलं ना की सोर्सेस वाढू नका. बरेच मार्केटमध्ये टेलिग्राम चॅनल आहेत ना, त्यांचं फक्त एकच काम असतं की आणली पीडीएफ की टाकली, आणली पीडीएफ की टाकली. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हे कळत नाही की यातली पीडीएफ कोणती महत्वाची आहे काय. काय काही लोक पुस्तकच्या पुस्तक अंडरलाईन करून देतात की हे महत्वाचं आहे, आणि मग कुठेतरी जे महत्वाच्या गोष्टी आहेत त्या बाजूला राहून अननेसेसरी गोष्टीवर आपला जास्त फोकस होतो आणि कुठेतरी मग ते आपल्याला रिझल्टमध्ये बघायला मिळतं. आणि मग बऱ्याच वेळेला Mpsc ला दोष देण्यात येतो किंवा अजून कुठल्या गोष्टींना दोष देण्यात येतो. परंतु अविनाशनं ती गोष्ट त्यांच्या व्हिडिओमध्ये फार क्लिअर सांगितली की मला एवढ्या वर्षानंतर पंचवीस रँक आला याचं कारण मी स्वतः आहे, कारण मी स्वतः काही चुका केल्या त्यामुळे माझा रिझल्ट उशीर आला, असंही तुम्हाला ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपण त्या मार्केटबद्दल थोडंसं बोललोच आहे, त्याच्यामध्ये काही काही गोष्टी अशा मला ऐकायला मिळाल्या की बऱ्याच लोकांनी मुद्दामहून मार्केटमध्ये बाकीच्यांनाही अशा पद्धतीनं कट ऑफ सांगा किंवा अशा पद्धतीनं कट ऑफ तुम्ही मार्केटमध्ये सोडा, अशा पद्धतीनं पण काही काही गोष्टी झाल्यात. अत्यंत वाईट गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. मला असं वाटतं की आणि क्लर्कची तयारी करणारे फार गोरगरीब आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी जास्त आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की अशा गोष्टी करणाऱ्यांनी निश्चित विचार केला पाहिजे की ॲटलिस्ट विद्यार्थ्यांच्या भावनांशी तरी तुम्ही खेळू नका. एक वेळ पैसा कमवणं ठीक आहे, विद्यार्थी त्या आयुष्यात कधी ना कधी पैसे कमवणार आहेत, पण त्यांच्या बाबतीमध्ये हा गेलेला वेळ, त्यांच्या भावनांशी झालेला खेळ हा मात्र तुम्हाला कुठेतरी पुढे याची किंमत मोजावी लागू शकते, राईट. आता ह्या गोष्टी सगळ्या सोडून द्या, फ्युचरमध्ये आपल्याला पुढं काय केलं पाहिजे, पुढचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे. मला असं वाटतं ज्या लोकांनी ठरलं होतं की माझा हा जर रिझल्ट आला नाही तर मी सरळ दुसऱ्या फील्डमध्ये प्लॅन बी कडे जाईल, त्यांनी <clears throat> दोन तीन दिवस शांत झाल्यानंतर प्रॅक्टिकल डिसिजन घ्यावा. जसं मी नेहमी सांगतो, सकाळी लवकर उठून ब्लँक पेज घ्या, दोन कॉलम करा, एक कॉलमवर पॉझिटिव्ह निगेटिव्ह प्रत्येक गोष्टीचे लिहा. जिथं तुम्हाला पॉझिटिव्ह जास्त दिसतील त्या गोष्टीकडे जा. ज्यांना असं वाटतं की अजून मी एक चान्स घेतला पाहिजे, त्यांनी चान्स घ्यायला काही हरकत नाही. अजूनही फॉर्च्युनेटली एक गोष्ट झालेली आहे की कंबाईनची डेट आलेली नाहीये, कंबाईन परीक्षा लगेच इमिडिएटली पुढच्या आठ दिवसात पंधरा दिवसात नाहीये, नाहीतर या शॉक नंतर ती परीक्षा पण पास होणं त्या ठिकाणी तेवढं सोपं गेलं नसतं. आता एक तुम्हाला संधी आहे की थोडासा आठ दिवस वेळ घ्या, स्वतःला एक शटल करा, स्वतःला काय म्हणता येईल एक प्रिपेअर करा की आपल्याला काय काय गोष्टी करायच्यात, कशा करायच्यात, आणि त्याच्यानंतर तुम्ही एक तुमचा काय म्हणता येईल फोर्स त्या ठिकाणी लॉन्च करा आणि अभ्यासाच्या तयारीला लागा, किंवा तुमचा प्लॅन बी असेल तर त्या पद्धतीने विचार करा. राज्यसेवेची तयारी करत असेल तर अजूनही पन्नास दिवस आपल्या जवळ आहेत, खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी प्रिपेअर करता येऊ शकतं. कंबाईन आणि राज्यसेवेमध्ये फार जास्त फरक नाहीये. गणिताची जर रोज प्रॅक्टिस केली तर कंबाईन सोबत तुम्ही आता सध्या राज्यसेवाही फोकस करू शकता. आणि मला असं वाटतं कुठेतरी राज्यसेवेला ही गोष्ट होऊ नये म्हणून उघडा डोळे बघा नीट, मी जे नेहमी सांगतो ती गोष्ट बघणं फार गरजेचे आहे. आणि हे एक आभासी जग जे आहे तर त्यातून जेवढ्या लवकर बाहेर पडता येईल तेवढ्या लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि वास्तव किंवा रिअलिटी जी आहे ती पहिले ऍक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करा. आणि मला असं वाटतं की मी प्रत्येक वेळेला प्रामाणिक प्रयत्न केलाय. मी प्रत्येक वेळेला प्रयत्न शब्द का वापरतो, कधी कधी मीही चुकू शकतो, कधी कधी माझ्याकडूनही चुकीच्या गोष्टी जाऊ शकतात, त्यामुळं मी सांगतो ते शंभर टक्के बरोबर असेल असं मी कधीच मानत नाही. त्यामुळे मी एक प्रयत्नच सांगत असतो की माझा एक प्रयत्न असतो की रिअलिटी समोर आणण्याचा एक प्रयत्न करावा. प्रत्येक वेळेला जी जी गोष्ट मला वाटते ती म्हणजे राज्यसेवेच्या डेट्स बघा, एखादी आपणही बॅच लॉन्च करू शकलो असतो, आपल्याकडे मेन्स बॅच चालूच होत्या आपल्या, आपण म्हणलो असतो की बॅच ऑक्टोबरमध्ये परीक्षा होणार आहे आणि मेन्सच्या बॅच तुम्ही घ्या, आपण तसं केलं नाही. प्रिलिमच्या बाबतीमध्ये पण आपण आधी असं कधी केलं नाही की परीक्षा आता होणार आहे किंवा नंतर होणार आहे. आपल्या स्वतःच्या सेल्फ इंटरेस्टसाठी जेवढ्या फॅक्ट समोर आल्या, जेवढे काय आपल्याकडं माहिती मिळाली ती तंतोतंतपणे आहे तशा पद्धतीनं समोर मांडण्याचा आपण प्रयत्न केला. आणि हे वेळोवेळी तुम्ही बघितलेलं आहे, कुठेही विनाकारण काय म्हणता येईल त्याला चमकोगिरी. एक जणांना तर मला त्या ललन टॉपच्या व्हिडिओ नंतर मेसेज केला की सर तुमची चमकोगिरी काही सक्सेस झालेली नाहीये, तुम्ही प्रयत्न केला की इंग्लिशमध्ये बोलण्याचा आणि चमकोगिरी करण्याचा. म्हणलं अरे बाबा इंग्लिश मला बोलण्याची गरज नाहीये, किंवा मला चमकोगिरी करायची गरज नाहीये. जे काय आहे ते समोर आहे आणि जे लोकांना गोष्टी कळतात ते लोक ऍक्सेप्ट करतात, ज्यांना नाही ते ट्रोल करतात. आणि मी ते दोन्ही हाताने ऍक्सेप्ट करतो जे काही लोक ट्रोल करतात ते. शेवटी कधी ना कधी ती रियालिटी समोर येते. ट्रुथ ऑलवेज ट्रायम्फ्स, सत्यमेव जयते. त्या पद्धतीनं रियालिटी समोर येणारच आहे. आता ह्या व्हिडिओला बऱ्याचशा कमेंट अजूनही लोक ट्रोल करतीलच. मला असं वाटतं की त्याच्याबद्दल आपली तर तयारी कधीही असतेच आणि तो एक भाग आहे. बघा, तुम्ही या फील्डमध्ये आलात किंवा सोशल मीडियामध्ये आलात आणि तुम्हाला कोणी ट्रोल करत नाही म्हणजे तुम्ही काहीतरी चुकीचं करताय किंवा काहीतरी आभासी जगामध्ये लोकांना ठेवताय फक्त की हा नाही नाही साठ लागेल, सत्तर लागेल, मग खाली कमेंट वा सर तुम्हीच फक्त रॉक स्टार, काय अजून ते काय काय शब्द लोक वापरतात तशा पद्धतीनं. पण मला असं वाटतं कुठेतरी ते नंतर त्यांना रिअलाइज होतं की अरे त्यावेळेस दोन कानाखाली मारून सत्य सांगितलं असतं तर पुरलं असतं. असं गोंडस गुरु कुरवाळून गोड गोड बोलून आमच्या भावनांशी खेळ करण्यापेक्षा. आणि मला वाटतं ती कुठेतरी एक रियालिटी ऍक्सेप्ट करणं किंवा ती समोर आणणं हे तुमचं कर्तव्य आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असेल असं वाटेल की कोणीतरी मिसगाईड करते त्याला तो प्रश्न विचारला पाहिजे. त्यामध्ये मी जर असेल तर पहिला प्रश्न मला विचारला पाहिजे. त्यामुळे मी आपला मोबाईल नंबर दिलेला असतो प्रत्येक व्हिडिओच्या खाली, तिथे मोबाईल नंबर आहे, आपला टेलिग्रामचा I D मी त्या ठिकाणी दिलेला आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही मला कुठेही कधीही कॉल करू शकता. आणि मी जर चुकत असेल तर मला असं वाटतं तुम्ही सरळ कॉलर पकडून प्रश्न विचारू शकता. मला त्यामध्ये अजिबात कधीही लाज वाटत नाही किंवा मी चुकू शकतो असं मला माहिती आहे की मी चुकणार आहे, कारण मला त्या गोष्टी काही काही गोष्टी मी नवीन करतो, एक्सपेरिमेंट करतो आणि त्यात प्रत्येक वेळेला तुम्ही शंभर टक्के बरोबर असणार नाही आहेत, राईट. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी की रियालिटी बेस्ड, फॅक्ट बेस्ड गोष्टी ज्या आहेत त्या लवकर आपण ऍक्सेप्ट केल्या पाहिजे. आणि ह्या आभासी जगातून, त्यातल्या कट ऑफच्या आभासी जगातून काही मंडळी अशी हमखास असतात की जी तुम्हाला प्रत्येक वेळेला एक आस किंवा एक अपेक्षा देऊन जाणार की नाही कट ऑफ एवढाच लागेल, कट ऑफ तेवढाच लागेल. काही काही लोकांचा प्रामाणिक उद्देश असतो की विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा वगैरे, तो सोडून द्या. पण तरीही माणसाला पुढचे डिसिजन्स घ्यायला बऱ्याच वेळेला त्यातून अडचण निर्माण होत असते. किंवा माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, मी सांगितलं पण आहे की इथून पुढे आपण कट ऑफच्या भानगडीत पडणार नाही, कट ऑफचा व्हिडिओ करणार नाही. आणि मी त्यावर अजूनही ठाम आहे की आता आपण त्या भानगडीत पडायचंच नाही. आपली ओळख कट ऑफसाठी व्हावी याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं मला वाटत नाही. मला असं वाटतं एखाद्यानं मला ओळखावं तर ते यासाठी ओळखावं की सर तुम्ही दोन गोष्टी मला सांगितल्या आणि त्याला त्याचा मला आयुष्यात कधी ना कधी पास होण्यामध्ये म्हणा किंवा कुठेतरी फायदा झाला. मला असं वाटतं त्यापेक्षा अभिमानास्पद माझ्यासाठी कुठली गोष्ट असणार नाही. त्यामुळं जिथं जिथं शक्य आहे तिथं मी कायम प्रयत्न करत राहील. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा रियालिटी ट्रूथ तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत राहील. आणि एक विनंती राहील की थोडंसं दोन शिव्या द्या, पण रियालिटी ऍक्सेप्ट करायचा प्रयत्न करा आणि त्याला एक काय म्हणता येईल त्याला साक्षी भावाने सामोर जाण्याचा प्रयत्न करा. शेवटी मी नव्हे तंत्रज्ञ मोठा, तंत्रज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती, चार धोटे धोंडे जोडणारी ही किनाऱ्याचीच माती, फक्त हिचा चिखल व्हाया अंतरी मी ओळलो, या नदीला घाट छोटा, बांधुनी मी चाललो, बांधुनी मी चाललो. Thank you very much and all the very best for your all decisions and preparation.